Welcome friend once again to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. लवकरच जे आहे टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचा जो आहे निकाल लागणार आहे आणि त्या संदर्भातच माहिती जी आहे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. टेलिग्राम चॅनल जे आहे आणि नवीन शिक्षक भरती जे चॅनल आहे, दोघांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही दोघांना जॉईन होऊ शकता. ठीक आहे, तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिली गोष्ट बघा, आता tait exam दोन हजार पंचवीस शिक्षक अभिज्ञता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल जो आहे लवकरच घोषित केला जाणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी I B P S कंपनीमार्फत ही परीक्षा कंडक्ट केली होती. लवकरच I B P S मार्फत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या कडून लवकरच हा जो निकाल आहे हा अधिकृत वेबसाईट जी आहे M S C Pune dot in या अधिकृत वेबसाईटवर लवकरच प्रसिद्ध केला जाणार आहे. आता विद्यार्थ्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो आहे आपल्या टेट परीक्षेचा रिझल्टचा. म्हणजे टेट परीक्षा झालेली आहे, त्याच्यानंतर आता लवकरच या परीक्षेचा निकाल लागल्यानंतर प्रत्येक अभियोग्यधारकाला आपल्याला किती स्कोअर पडलेला आहे ती माहिती मिळून जाणार आहे. तुमचा टेट परीक्षेचा निकाल लागल्यानंतर तुमचा जो टेट परीक्षेमधला स्कोअर आहे तोच सगळ्यात महत्त्वाची भूमिका निभावणार आहे शिक्षक भरतीमध्ये. तुम्ही बघितलं असेल सद्यस्थितीमध्ये जे आहे संच मान्यतेसंदर्भात जे आहेत नवनवीन घडामोडी घडतायत. संच मान्यतेसंदर्भात एक नवीन याचिका सुद्धा जी आहे कोर्टामध्ये दाखल आहे, तिचा निकाल सुद्धा जो आहे लवकरच जो आहे येणे अपेक्षित आहे. संच मान्यतेच्या संदर्भात जो काही नवीन जी आर आहे आणि संच मान्यतेचं जे नवीन धोरण आहे त्या संदर्भात ही याचिका आहे आणि तिचा निकाल लवकरात लवकर येईल आणि त्यामध्ये काही दुरुस्ती होतील किंवा त्यामध्ये काही सुधारणा होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे संच मान्यतेच्या संदर्भात काय नेमकी घडामोड होणार आहे येणाऱ्या कालावधीमध्ये ते नेमकं आपल्याला कळेल. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता टेट परीक्षा दोन हजार पंचवीस जो आहे निकाल घोषित होईल आणि निकाल लागल्यानंतर तुमचा टेट परीक्षेमधला जो स्कोअर आहे तोच सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे तुम्हाला शिक्षक होण्यासाठी. कारण तुम्ही बघितलं असेल, तुम्ही बघा आता जर समजा आपण टेट परीक्षेचा निकाल लागला तर टेट परीक्षेचा निकाल लागल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला आपला जो स्कोअर आहे टेट परीक्षे टेट परीक्षा दोन हजार पंचवीस मधला तो स्कोअर आपल्याला दिसणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण परीक्षा दिली, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी ज्यावेळेस टेट परीक्षेचं आयोजन केलं I B P S मार्फत, तर त्यावेळेस आपण परीक्षा दिली, पण परीक्षेमधला स्कोअर जो आहे तो आपल्याला दिसला नाही. जसं दोन हजार सतराला जे आहे परीक्षा झाल्या झाल्या आपल्याला स्कोअर दिसत होता, तसं मात्र दोन हजार बावीसमध्ये किंवा दोन हजार पंचवीसमध्ये झालं नाही. दोन हजार बावीसमध्ये परीक्षा झाल्यानंतर एकवीस दिवसानंतर निकाल जाहीर झाला. फक्त दोन हजार पंचवीसमध्ये जे आहे परीक्षा झाली, मात्र अजूनही निकाल जो आहे घोषित झाला नाही. लवकरच जो आहे हा निकाल घोषित होणार आहे. निकाल घोषित झाला म्हणजे आपल्याला आपल्या टेट परीक्षेमधला जो स्कोअर आहे तो माहिती होणार आहे. आता टेट परीक्षेमधला स्कोअर का महत्त्वाचा आहे ते सांगून देतो. बघा, सगळ्यात अगोदर आपण टेट परीक्षा दोन हजार पंचवीस दिलेली आहे, ठीक आहे. आता जागेंची आकडेवारी जी आहे की नेमक्या जागा किती येणार आहे त्याच्या संदर्भात जे आहे समीकरण सद्यस्थितीमध्ये तयार होताना दिसत आहेत. म्हणजे काही जणांचं म्हणणं आहे की जवळपास दहा हजारच्या आसपास जे आहे जागा येतात. आपलं सुद्धा म्हणणं होतं की दहा हजारच्या आसपास जागा येऊ शकतात. दहा पंधरा हजाराची पदभरती जी आहे टेट क्रमांक तीनसाठी होऊ शकते. काही जणांचं म्हणणं आहे की पंधरा ते वीस हजाराच्या आसपास जागा येऊ शकतात. काहींचं म्हणणं आहे की तीस हजाराच्या आसपास जे आहे पदभरती केल्या जाऊ शकते टेट क्रमांक तीनसाठी. आता जागा जर समजा आपण जेमतेम जागेची आकडेवारी धरली, पंधरा ते वीस हजार जागा जर आपण धरल्या तरी सुद्धा टेट परीक्षेमधला स्कोअर जो खूप महत्त्वाचा आहे. जर तुमचा टेट परीक्षेमधला स्कोअर चांगला आहे, म्हणजे उदाहरणार्थ जर समजा तुम्हाला one forty one fifty plus marks आहे, तर त्यावेळेस तुम्हाला कोणत्याही प्रकारची आवश्यकता नाही. तुम्ही टी टी परीक्षा पास नसेल तरी चालते, तुम्ही आरक्षण घेतलेलं नसेल तरी चालतं, किंवा तुमच्या कास्टमध्ये सुद्धा स्पर्धा जास्त असेल तरी सुद्धा तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. कारण की तुमचा टेट परीक्षेमधला स्कोअर वन फोर्टी आणि वन फिफ्टी प्लस जर आला तर त्यावेळेस मात्र तो सोन्याहून पिवळा आहे, कारण की तुम्हाला त्यावेळेस शिक्षक भरतीमध्ये जास्तीत जास्त संधी असणार आहे. उदाहरणार्थ समजा जे विद्यार्थी नववीपासून बारावीपर्यंत शिक्षक होण्यासाठी प्रयत्न करतायत, ज्यांनी टी टी परीक्षा पास केलेली नाही किंवा टी टी पेपर एक पेपर देऊन पास केलेला नाही, असे विद्यार्थी जे आहेत वर्ग नऊ पासून तर वर्ग बारावीपर्यंतच अप्लाय करणार आहेत. आणि अशा विद्यार्थ्यांचं पूर्ण जे स्वप्न असणार आहे ते असणार आहे त्यांच्या या परीक्षेमधल्या स्कोअरवर. जर स्कोअर चांगला आला तर त्यावेळेस मात्र त्यांचा शिक्षक भरतीमध्ये नंबर लागू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची अजून एक गोष्ट सांगतो, जर समजा आता टेट परीक्षेमधला स्कोअर तुमचा एकशे वीस, एकशे तीस किंवा एकशे दहाच्या आसपास आला तर त्यावेळेस मात्र तुम्हाला अवलंबून राहावं लागतं बाकीच्या गोष्टीवर. उदाहरणार्थ जर समजा तुम्ही एखाद्या प्रकारचं आरक्षण घेतलेलं आहे, समांतर आरक्षण, माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त असेल, खेळाडू असेल, भूकंपग्रस्त असेल किंवा महिला असेल किंवा अंशकालीन उमेदवार असतील, तर त्यावेळेस मात्र तुम्हाला त्या गोष्टीवर अवलंबून राहावं लागतं. त्यांच्यासाठी जागा राखीव असतात किंवा रिझर्व्ह असतात, त्या जागेसाठीच तुम्हाला जे आहे तिथे तुम्हाला कन्सिडर केलं जातं आणि तुमचा शिक्षक भरतीमध्ये नंबर लागतो. पण यावेळेस तुम्हाला किंवा या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहे. एक म्हणजे तुमच्या टेट परीक्षेमधला स्कोअर आणि दुसरं म्हणजे तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचं आरक्षण घेतलेलं पाहिजे, तेव्हा तुमच्या पदाचा जो आहे किंवा तेव्हा तुमच्या जागेचा विचार केला जातो त्या ठिकाणी किंवा तुमचा विचार केला जातो त्या ठिकाणी. जर तुमचा स्कोअर थोडा कमी असला, एकशे वीस एकशे दहाच्या आसपास असला तर. आता समजा काही विद्यार्थ्यांचा स्कोअर जो आहे एकशे वीस एकशे तीसच्या आसपासच आहे आणि त्यांनी समजा उदाहरणार्थ टी टी एक टी टी पेपर दोन पास केलेला आहे आणि त्यांचं डी एड सुद्धा आहे आणि बी एड सुद्धा आहे. असे खूप सारे विद्यार्थी आहेत ज्यांचं डी एड आहे. आता समजा उदाहरणार्थ बघा, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं डी एड आहे आणि बी एड आहे त्या दोघं त्या विद्यार्थ्यांचा विचार वर्ग एक ते पाच साठी सुद्धा होतो आणि सहा ते आठ साठी सुद्धा होतो. टी टी परीक्षा पास असल्यामुळं, पेपर एक पास असल्यामुळं वर्ग एक ते पाच साठी त्यांना कन्सिडर केलं जातं आणि टी टी पेपर क्रमांक दोन पास असल्यामुळे त्यांना वर्ग सहा ते आठ साठी सुद्धा कन्सिडर केलं जातं. त्याच्यामुळे जर स्कोअर थोडा कमी असला, एकशे दहा एकशे वीसच्या आसपास किंवा एकशे पंचवीस मार्क्स जर असले तुमचे, तर त्यावेळेस मात्र तुम्हाला जर समजा तुम्ही टी टी पेपर एक पास आहे आणि तुमचं डी एड आहे तर त्यावेळेस तुम्हाला वर्ग एक ते पाच साठी संधी असते आणि वर्ग एक ते पाचच्या जागा जास्तीत जास्त असतात जिल्हा परिषदेच्या, जिथे तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायची गरज भासत नाही. आणि आता असे विद्यार्थी ज्यांनी समजा टी टीचा पेपर क्रमांक दोन दिलेला आहे, उदाहरणार्थ तुम्ही बघा मॅथ आणि सायन्सचे जे विद्यार्थी आहेत ज्यांनी समजा बी एस सी किंवा एम एस सी केलेलं आहे, ज्यांचं बी एड झालेलं आहे आणि ज्यांनी टी टी परीक्षा पेपर क्रमांक दोन पास केलेला आहे मॅथ आणि सायन्समधून, अशा विद्यार्थ्यांना संधी असणारे वर्ग सहा ते आठ साठी. आता या विद्यार्थ्यांना सुद्धा जो आहे स्कोअर कमीच लागतो, कारण की दोन हजार सतराच्या भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा जो आहे दोन हजार सतराच्या भरती प्रक्रियेमध्ये तर मॅथ आणि सायन्सचे अभ्यासधारक जे आहेत ते सापडलेच नाही किंवा ते नसल्यामुळे जे आहे त्या जागा रिक्त आल्या. दोन हजार बावीसच्या भरतीमध्ये सुद्धा जे आहे मॅथ आणि सायन्सचा कट ऑफ जो आहे तो खूप खाली आला होता आणि आता दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये सुद्धा बघा तुम्ही मॅथ आणि सायन्सचा जो कट ऑफ आहे तो खाली येतो, कारण की मॅथ आणि सायन्सच्या जागा जास्त असतात बाकीच्या विषयांपेक्षा आणि मॅथ आणि सायन्सचे उमेदवार सुद्धा जे आहेत कमी असतात. त्याच्यामुळं ज्या विद्यार्थ्यांचं टी ई टी पेपर क्रमांक दोन उत्तीर्ण आहे आणि ज्यांनी बी एड केलेलं आहे आणि ज्यांचं सायन्समधून ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना मॅथ आणि सायन्सच्या जागेसाठी विचार केला जातो आणि त्यांना संधी असते. त्यावेळेस त्यांचा स्कोअर जर समजा एकशे वीस एकशे दहाच्या आसपास असला तरी सुद्धा त्यांचा शिक्षक भरतीमध्ये नंबर लागू शकतो, कारण की अशा उमेदवारांची संख्या मर्यादित असते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुमचा टेट परीक्षेमधला जर स्कोअर शंभरच्या खाली आला तर त्यावेळेस मात्र तुम्हाला वाट बघावी लागते आपण शिक्षक भरतीमध्ये असणार किंवा नसणार त्या संदर्भात, कारण की जर जागा जास्त आल्या तर त्यावेळेस तुमचा शिक्षक भरतीमध्ये नंबर लागू शकतो. तुम्ही आरक्षण घेतलेलं असलं तरी सुद्धा तुमचा विचार केला जातो. जर तुम्ही टी टी पेपर एक पेपर दोन पास असाल तर त्यावेळेस तुमचा विचार होतो. पण जर समजा तुम्ही शंभरपेक्षा खाली मार्क्स तुम्हाला पडतायत आणि तुमच्याजवळ कोणत्याच प्रकारचं आरक्षण नाहीये, टी टी परीक्षा सुद्धा तुम्ही पास नाही, डी एड सुद्धा तुम्ही पास केलेलं नाही, तर त्यावेळेस तुम्हाला मात्र शिक्षक भरतीमधून तुम्ही जे आहे पायउतारा होऊ शकता किंवा शिक्षक भरतीमध्ये तुमचा नंबर लागणार नाही जर तुमच्याजवळ आरक्षण असेल, टी टी परीक्षा नसेल किंवा डी एड नसेल किंवा बी एड नसेल. त्याच्यामुळे जे आहे जर तुमचा स्कोअर शंभरपेक्षा खाली आला तर त्यावेळेस मात्र सगळं भवितव्य जे आहे तुमचं म्हणजे शिक्षक होण्याचं जे स्वप्न आहे ते मात्र तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न जे आहे ते भंग पाहू शकतं. त्याच्यामुळं जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर आशा करा की तुमचा जो स्कोअर आहे टेट परीक्षेमधला स्कोअर तो चांगला यावा, एकशे वीस एकशे तीस एकशे पस्तीसच्या समोर जो आहे तुमचा स्कोअर आला पाहिजे. जर एकशे तीस एकशे पस्तीसच्या किंवा एकशे चाळीसच्या समोर तुमचा जर स्कोअर आला तर त्यावेळेस मात्र तुम्हाला कोणत्याही गोष्टीवर अवलंबून राहायची गरज नाही, शिक्षक भरतीमध्ये तुमचा नंबर जो आहे लागणार आहे. त्याच्यामुळेच मी अगोदर सांगितलं होतं की टेट परीक्षा दोन हजार पंचवीस झालेली आहे, लवकर या परीक्षेचा सुद्धा निकाल घोषित होणार आहे. आता हा निकाल लागला तर सगळ्यात अगोदर अभ्यासधारकांना आपला निकाल जो आहे पाहायला मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला या परीक्षेमध्ये तुम्हाला किती गुण मिळाले दोनशे पैकी ते गुण तुम्हाला दिसणार आहेत, म्हणजे टेट परीक्षेमधला स्कोअर. आणि टेट परीक्षेमधला स्कोअरच तुमचा जो आहे खूप महत्त्वाची भूमिका बजावणार आहे शिक्षक होण्यासाठी. तर I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन मिळेल ऑलवर सेट करा आणि हा जो व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. लवकरच निकाल घोषित होणार आहे, त्याच्यामुळं काही दिवस काही अवधी बाकी आहे, निकालाची वाट बघूया आणि I hope hope करा की सगळ्यांचा निकाल जो आहे तो चांगला यावा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye. तुमचे काही डाऊट्स डिफिकल्टीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. Thank you so much.